हाय फ्रेंड, आपला आजचा नवीन ब्लॉग तो म्हणजे कबड्डीच्या ग्राउंडचं उद्घाटन. हा आहे टॉप्या. ह्या टॉप्या बेस्ट खेळाडू, बेस्ट डिफेंडर, बेस्ट पकड अशापैकी खेळाडूंना ह्या ट्रॉफ्या दिल्या जाईल. तसेच ट्रॉफ्यासहित सायकलसुद्धा आहे. ट्रॉफ्या जो खेळाडू चांगला खेळेल त्या खेळाडूला दिला जाईल. तर चला आपण आपल्या ग्राउंडच्या उद्घाटनाकडं वळूया. आपल्या ग्राउंडचे उद्घाटन सतीश भाऊ चौधरी हे करत आहे. झेंड्याचे पूजन करून बिरसा मुंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपल्या उद्घाटनाला सुरुवात करत आहे. हार अर्पण करून तसेच मारोतराव उईके हे सुद्धा झेंड्याचे आणि फोटोचे पूजन करत आहे. तसेच कृष्णाभाऊ मसराम हे सुद्धा फोटोचे पूजन करत आहे आणि हार अर्पण करत आहे. तसेच चंद्रशेखर भाऊ काळे हे सुद्धा फोटोचे पूजन करत आहे. आणि आपल्याला लाभलेले राजूभाऊ आसोले, पोलीस पाटील, पांजरा गोंडी, तसेच आपल्या ग्राउंडचे
भेटला काय?
राजूभाऊ आसोले सोबत गावातील मंडळी कृष्णाभाऊ मसराम, तुळशीरामजी मसराम, चंद्रशेखर काळे, श्रावणजी वलके, सतीश भाऊ चौधरी आणि त्यांच्यासोबत गावातील काही मंडळी हे आपल्या गावातील मंडळाचे कार्यकर्ते आणि गावातील लोक उपस्थित. आणि आता आपल्या दोन्ही टीमांचा परिचय घेत राजूभाऊ आसोले, सतीशभाऊ चौधरी, कृष्णभाऊ मसराम, चंद्रशेखर काळे, श्रावणजी वलके, प्रशांत काळे अशापैकी दोन्ही टीमीचे परिचय घेत चांगल्या तऱ्हेने परिचय चालू आहे. अशा प्रकारे परिचयाचा कार्यक्रम संपलेला आहे.
S M D D D.
पुनवेच्या तारांगणी शुक्राची मी चांदणी, लखलखत्या तेजाची, झगमगत्या रूपाची, रंभा जणू मी देखणी.
चांगल्या तऱ्हेने दोन्ही टीमीचा आस्वाद घेऊन आणि हे कॉमेंट्री करत आहे ते म्हणजे राजपाल भाऊ धुर्वे. अशापैकी आपल्या ग्राउंडच्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपलेला आहे. तरी सर्व लोकांनी कबड्डीचा आस्वाद घ्यावा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.